नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्राची डेली वेअरसाठी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे क्रिस्टल मणी घेतलेले आहे. ती गोल्डन मणी स्क्रू घेणं लागणार आहे, दोन मंगळसूत्राचे वाटे आणि सुई लागणार आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता इथे मी धागा घेतलेला आहे डबल करून आणि इथं डबल टेपची पट्टी चिटकवलेली आहे, म्हणजे धागा खेचू नये म्हणून. आता सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे, काळा मणी, आणि मग स्क्रू घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे स्क्रू ओवलेला आहे मी. स्क्रूचं हे मागचं तोंड असतं ते होल असतं तो मोठा असतो, त्याच्यामुळे मध्ये सुरुवातीला बारीक साईजचा काळा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपण डिझाईनला सुरुवात करूया. तर आपला सुरुवातीला इथे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहे दोन, आणि त्यानंतर क्रिस्टल मणी घेतलेले आहेत ब्लॅक. त्यानंतर परत आपल्याला गोल्डन मणी घ्यायची आहे ती. आता हे आपल्या गळ्याबरोबर राहणार आहे किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं मोठ्या साईजचं सुद्धा बनवू शकता. आता आपल्याला असं निम्म्यापर्यंत बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला मंगळसूत्राची वाटी ववायची आहे. तर लास्टला मी तुम्हाला आज पैंजण पायात पैंजण का घालतात याची माहिती सांगणार आहे. तर हे बघा, आता सुरुवातीला इथे गोल्डन मणी टाकायचं आहे, मंगळसूत्राची वाटी, त्यानंतर परत गोल्डन मणी मध्ये मी हा क्रिस्टल मणी एक टाकलेला आहे, गोल्डन मणी वाटी टाकलेली आहे, लास्टला मणी टाकलेला आहे गोल्डन. आता आपल्याला जसं ह्या साईडला मी ववलं होतं तसंच ह्या साईडला वळून घेते आणि मग तुम्हाला पैंजणची माहिती सांगते. हे बघा, आता मी दुसरी साईड बनवून घेतलेली आहे. आता मी पैंजणची माहिती सांगते. तर आपल्या शरीराचे तापमान स तापमान जे असतं ते संतुलन राखण्यासाठी चांदीचे दागिने कमरेच्या खाली घातले जातात. सोन्याचे दागिने गरम आणि चांदीचे दागिने थंड आहेत. मैत्रिणींनो, सोनं हे उष्णतावर्धक आहे तर चांदी ही शीतवर्धक मानली जाते. आयुर्वेदानुसार मनुष्याचे डोके थंड आणि पायात उष्णता निर्माण झाली पाहिजे यासाठी गळ्यामध्ये तसेच हातात सोने घातले जाते तर पायात चांदी घातली जाते. सोने उष्णवर्धक असल्याने ती उष्णता पायात जाईल आणि डोकेही थंड राहील. तर आजची सुंदर अशी डिझाईन आणि आजचं पैंजणचं महत्त्व तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.